नमस्कार, मी Kalpana. Welcome to mom's kitchen. आज आपण बनवत आहोत व्हेज hot dog. सर्वप्रथम आपण सॉस बनवून घेऊया. एका कढईमध्ये तेल टाकून आपण दोन मोठे कांदे असे जाडसर कट करून आपण ते तेलात फ्राय करतोय आणि त्यात मोठे दोन टोमॅटो आपण रफली कट करून ते पण आपण तेलामध्ये फ्राय करून घेतोय. थोडं आलेचा तुकडा, पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि ते चार पाच लाल मिरच्या आणि थोडंसं तिखट आणि दो अडीच चम्मच आपण इथे विनेगर टाकतोय आणि इथे थोडीशी साखर टाकतोय आणि एक मोठा चम्मच टोमॅटो केचप टाकायचं आणि हे सगळं आपण मस्त असं फ्राय करूया. आणि इथे आपण चवीपुरतं मीठ टाकूया आणि थोडंसं पाणी टाकून आपण हे मस्त असं शिजून घेऊया. आणि हे आपण गार झाल्यावर मिक्सरमध्ये ह्याचं सॉस पेस्ट तयार करून घ्या, म्हणजेच ते सॉस होईल रेडी. आता आपण इकडे स्टफिंगसाठी एका कढईमध्ये थोडंसं तेल टाकू आणि ह्यात आपण बारीक चिरलेली शिमला मिर्च टाकूया. हे कुठलेही कलरची तुम्ही इथे वापरू शकता. हे आपण असं फ्राय होत आलं की ह्यात टाकायचं आपण सोयावडी पावडर आणि हे सोया एक पंधरा मिनटं भिजत ठेवून त्याचं असं क्रश करून ते टाकायचं. आणि इथे आपण पनीरही असं बारीक क्रश करून टाकतोय. आणि इथे आपण जे सॉस बनवले ते मोठे दोन चम्मच टाकतोय आणि हे मस्त असं मिक्स करून घेऊया. तुम्हाला हे नक्की आवडेल, एकदा करून बघा. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, पण एकदा नक्की करून बघा. वरून कोथिंबीर टाकायची आणि इथे आपण गॅस बंद करतोय आणि हे आपण चांगलं असं मिक्स करून घेतोय. आणि आता आपण इथे hot dog बन थोडंसं बटर लावून थोडं भाजून घेतोय. मध्ये असं चीर पाडायची आणि ह्याला मस्त आपण सर्वकडनं असं ते ब्रेड भाजून घ्यायचं. हे भाजून झालेले आहेत आपल्या इकडे. आपण आता ह्याच्यावरती टाकूया चीज. ते कट केलं आहे त्याच्यावरती आपल्याला हे चीज भरायचं आहे. इथे तुम्ही मेयोनीज पण घालायचं, मी इथे मेयोनीज वापरत नाही आहे. आधी मेयोनीज घालून मग नंतर तुम्ही इथे चीज घालू शकता. आणि हे आपण बनवलेलं स्टफिंग hot dog बनमध्ये असं मस्त आतमध्ये चांगलं भरायचं. इकडे बघा चहा पण बनते. वाव.
आणि इथे आपले रेडी आहेत व्हेज hot dog आणि चहा पण रेडी आहे. तर चला मग खाऊया. वाव, छान झालं आहे खूपच. एकदा नक्की करून बघा, तुम्हालाही आवडेल, मुलांनाही आवडेल. Thank you.